जिल्हा युवक काँग्रेसतर्फे उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी परभणीत जोरदार निदर्शने. पुणे येथील वादग्रस्त जमीन व्यवहार प्रकरणात पार्थ अजित पवार यांच्या विरुद्ध राज्य सरकारने गुन्हे दाखल करावेत व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी परभणी जिल्हा युवक काँग्रेसतर्फे परभणीत जोरदार निदर्शने करण्यात आली. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, वैजनाथ देवकते, आसिफ पटेल, इरफान जमीनदार, जयराम डुकरे, नितीन रणेर, आतिश गरड, सुहास पंडित, सत्तार पटेल, अंगद सोगे, सुदर्शन कदम, शिवाजी भालेराव, मारुती चव्हाण, सय्यद एजाज, शेख फहीम, शेख नाजिम, रामेश्वर कुरे, सुदर्शन कदम यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकांच्या मताची चोरी करून हे लँड माफिया, सँड माफिया आणि शिक्षण माफिया हे माफियांचं सरकार ह्या राज्यात बसलेलं आहे. ह्याचा उदाहरण म्हणजे महारवतनाची जागा, दलित बांधवांची जागा, दोनशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबाची जागा, शासनाची अठराशे कोटी जागा परस्पर लाटायचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या का दिवट्या चिरंजीवाने केलेलं आहे आणि त्याला देवेंद्र फडणवीस भाजपचं माफिया सरकार पाठीशी घालत आहे. आमची ठाम मागणी आहे की पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अजित पवारांनी ह्या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिम्मेदार पदाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत अजित पवार राजीनामा होणार नाही, महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे लोक, आमचे समविचारी संघटना हे आंदोलन आणखी तीव्र करतील.